राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई. जनमानसात कार्यक्षम अधिकारी म्हणून नावलौकिक असलेले अधिकारी का आले जाळ्यात? पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे अडीच लाखाची लाच मागितल्याप्रकरणी कारवाई, पण सापळा रचल्याचा संशय आल्याने लाच स्वीकारली गेली नसल्याचा पोलीस तक्रारीमध्ये उल्लेख. पोलादपूर तहसील कार्यालयातील तहसीलदार कपिल घोरपडे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत जमिनीमधील तफावत दूर करण्यासाठी अडीच लाख रुपयांची मागणी केली असल्याची तक्रारदार निलेश आंबेडकर यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे कपिल घोरपडे यांच्या विरोधात लाचलुचपत रायगडच्या युनिटने भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम निहाय कारवाई गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास करण्यात आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पोलादपूर येथील तक्रारदार यांना अखत्यारपत्र दिलेल्या इसमाचे चिमन रामचंद्र पार्टे मौजे पार्टेकोंड पोलादपूर येथे असलेल्या जमिनीच्या तफावतीबाबत दावा दाखल केला होता. सदर दाव्याचा निर्णय देऊन आदेशाची प्रत देण्याकरिता दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडे लोकसेवक कपिल तुकाराम घोरपडे तहसीलदार पोलादपूर यांनी तीन लाख रुपये लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी दिली होती. तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान आरोप असलेले लोकसेवक कपिल तुकाराम घोरपडे तहसीलदार पोलादपूर यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची तफावतबाबत दाखल केलेल्या दाव्याच्या आदेशाकरिता रक्कम रुपये तीन लाख लाचेच्या रकमेची मागणी करून तडजोडी अंती रक्कम रुपये अडीच लाख मागणी केल्याचे निष्पन्न झाले, असे तक्रारदाराने नोंदवलेल्या पोलीस तक्रारीमध्ये दाखल केले आहे. सत्तावीस फेब्रुवारी तसेच दिनांक पाच फेब्रुवारी रोजी व दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी लोकसेवक कपिल घोरपडे यांच्या विरुद्ध सापळा आयोजित करण्यात आला होता, परंतु त्यांना संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नसल्याचा व नाकारत असल्याचा देखील उल्लेख तक्रारीमध्ये आहे. लाच मागितल्याने कपिल घोरपडे यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर दहा दोन हजार पंचवीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी कलम सात प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदर प्रकरणाबाबत घोरपडे यांची चौकशी केली जात असून पुढील तपास शशिकांत पाडावे पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड अलिबाग हे करीत आहेत. कपिल घोरपडे यांनी पोलादपूर येथील तहसीलदार म्हणून कारभार हाती घेतल्यापासून त्यांच्या कार्यतत्पर कामगिरीने जनमानसात एक नावलौकिक निर्माण केले व अशा अधिकाऱ्याकडून असा काही प्रकार घडावा ही घटना सगळ्यांनाच अचंबित करणारी व धक्कादायक ठरत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.